लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिन्नर फाटा येथील लक्ष्मी टॉवर्समधील हिरा वाईन्स देशी विदेशी दारू विक्रीच्या दुकानात रविवारी सायंकाळी संतप्त युवकानं दुकानाच्या काउंटरवर पेट्रोल ओतून दुकानाला आग लावून दिलेली आहे. आगीत दुकानाचं प्रचंड नुकसान झालेलं असून अचानक घडलेल्या घटनेमुळे परिसरात एकच धावपळ उडाली. सुदैवानं आग त्वरित विझवल्यानं मोठा अनर्थ टळला. पोलिसांनी आग लावणाऱ्या युवकाला ताब्यात घेतलेला आहे. सिन्नर फाटा चौकालगत लक्ष्मी टॉवर्स इमारतीत सलग दोन गाळ्यांमध्ये हिरा वाईन्स देशी विदेशी दारू विक्रीचं दुकान आहे. रविवारी सकाळी सिन्नर फाटा भागातील सोनू भागवत हा संशयित दारू घेण्यास गेलेला होता. मात्र पैसे नसल्यामुळे त्याला दुकानातील कामगारांनी दारू दिली नाही. यामुळे दुपारी 4:30 वाजच्या सुमारास संतप्त सोनू यांना दुकानासमोर येऊन भरलेल्या बाटलीतील पेट्रोल दुकानाच्या काउंटरवर ओतून आग लावून दिली. दुकानातील व्यावसायिक आणि कामगार हालचाल करण्याच्या अगोदरच दुकानाच्या काउंटरला लागलेली आग काही क्षणातच पसरली. तोपर्यंत दुकान पेटवून देणारा सोनू हा तेथून पळून गेलेला होता. दुकानातील कामगार आणि आजूबाजूच्या दुकानातील सर्वांनी मिळून पाणी मारून आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र तोपर्यंत दुकानाचे काउंटर, छताचे सिलिंग, पंखा आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेले होते.
सकाळी तो आला होता 11, 11:15 वाजता सोनू भागवत. तर त्यांनी खांबा मागितला रेड लेबलचा, त्याला दिला नाही त्याला आम्ही, मग निघून गेला. मग तो आला, पेट्रोल टाकून काढ लावली त्यांनी दुकानात.
कधी आलं तो?
4:30च्या दरम्यान.
कोण कोण होतं दुकानावर?
5 जण होते, प्रकाश, सचिन, बाबा
सचिन.
आणि योगेश भाऊ.
काय वादविवाद केला का? फक्त?
काय तोडफोड केली होती का त्यांनी?
काही नाही, काही नाही,
मारा मारा वगैरे काय?
काहीच नाही.
काउंटरवर पेट्रोल टाकलं ना, काउंटर.
पळून गेला, पळून गेला.
दरम्यान या सदर घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेऊन आग पूर्णपणे विझवलेली आहे. संशयित सोनू भागवत याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. दरम्यान दारू पिण्यासाठी पैसे नसताना दारू न दिल्यानं या युवकानं हा प्रताप केलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.